S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अपंग, दलित, आदिवासी व ओबीसी जनरलमधील गोरगरिबांना घरकुले मिळावी यासाठी आमदार बच्चू कडू यांच्या विचारांवर प्रहार जनशक्ती संघटना ही सिन्नर तालुक्यात देखील काम करीत असून ज्या अपंगांना घरे मिळाली नाहीत अशांना एकत्रित करून शरद शिंदे यांनी सोमवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी बसस्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याजवळ अनोखे मिरची भाकर आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचे काम केले. सिन्नर तालुक्यातील दिव्यांग, दलित, आदिवासी गरिबांना अनेक वेळा पाठपुरावा करूनही घरकुले मिळत नाही. कागदपत्रांसाठी हेतू पुरस्कार त्रास दिला जातो. अधिकारी वर्ग सहकार्य करीत नाही. मंत्री बच्चू कडू यांनी सरकारकडून दिव्यांगांना विनाअट शबरी रमाई योजना, घरकुल योजना मंजूर केली आहे. मात्र त्याचा लाभ खऱ्या लाभार्थ्यांना मिळत नसून स्थानिक पदाधिकारी, नेते हे केवळ या योजनेचा लाभ त्यांच्याच गटातील कार्यकर्त्यांना मिळवून देत आहेत. त्यामुळेच प्रहारचे शरद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सिन्नर बसस्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्याजवळ सर्व दिव्यांग व दलित गोरगरिबांना एकत्र करून चटणी भाकर हातात घेत अनोखे आंदोलन करण्यात आले व या सर्व लाभार्थ्यांना विनाअट त्यांचा हक्क मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली. अन्यथा यापुढे हे आंदोलन नेत्यांच्या दारापुढे करण्यात येणार असल्याचा इशारा त्यावेळी देण्यात आला. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष शरद शिंदे, दौलत धनगर, संदीप लोंढे, बाळू सानप, अर्जुन घोरपडे, गणपत नाठे, कृष्णा लहाने आदींसह दलित आदिवासी समाजबांधव व महिला उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आम्हाला घरकुल पाहिजे. आमच्या देवाला घर नाही, आमच्या घराला कागद आहे, आमच्या घराला घरकुल पाहिजे आम्हाला. आम्ही कवर हिंडायचं? आम्हाला पोर नाही, आम्हाला जमीन नाही, आम्ही अपंगच आहे, आम्हाला दिसत नाही. आम्ही काय करायचं, कसं जगायचं? आमचं शेंद्री कार्ड, दळिंद्री कार्ड का नाही आम्हाला? आम्ही आम्ही आम्हाला एक पाणसू जमीन नाही. आम्ही जगायचं कसं, राहायचं कसं, खायचं कसं, चालायचं कसं? डोळ्यांना दिसत नाही, मुलं बाळ नाही, तरी घरकुल नाही. दहा वर्ष झाले नाव दिले, खाली येत नाही, पगार नाही. पगार चालू असून बंद झाला का? काय करायचं आम्ही?
मी आणि प्रहार संघटनेत असल्याने आम्ही बऱ्याच वेळा एकदा मोर्चे काढले, आंदोलनं केले, भरपूर प्रयत्न केले. परंतु दोन हजार चौदाला जो जी आर काढला त्याच्यामध्ये अपंगांना विनाट घरकुल म्हणतात. ज्यांना अपंगांना कार्यालयीन आदेश देऊन ज्यांचे घरकुल मंजूर झाले त्यांना त्यांनी अटी लावून ते घरकुल कॅन्सल केले.
ह्या अटी विना अट म्हणून घे म्हटल्यानंतर तुम्ही ती अट लावता कशी? आणि प्रत्येक वेळी रेशन दुकानदारांना तोंडी सूचना देऊन पाठीमागं मयत झालेले लोक आहे, काही लग्न करून बाहेर गेलेले, बाहेर गावी गेलेले लोक आहे, त्या लोकांचे नावे कमी करून आमच्याकडे एकशे तीस कार्ड असे आहेत जे आदिवासी भिल्ल समाजाचे आहे, का ज्यांना चौदा अंकी नंबर नाही, दोन रुपये किलो ना तीन रुपये किलो त्यांना धान्य मिळत नाही, अशा लोकांचा फायदा होईल. आमचे एकशे तीस कार्ड चालू होतील आणि प्रत्येकाला अन्नधान्य सुरक्षा योजनेमध्ये समाविष्ट करून त्यांना अन्नधान्य मिळेल. याच्याकडे दुर्लक्ष करतात. हे सगळे गाव पातळीवर ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, यांच्या जवळ ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येकाने जवळच्या राजकारण करून प्रत्येकाने आपापल्या नातेवाईकाचा फायदा घेऊन यांनी कामं केलेली आहेत. त्याच्यामुळं आमचं असं म्हणणं आहे, गाव पातळीवर ग्रामपंचायतीने घरकुलासाठी जागा उपलब्ध करून देणे असं कार्यालयीन आदेशामध्ये म्हटलं जातं.
सिन्नर या ठिकाणी गोरगरीब शेतकऱ्यांचे कैवारी असणारे खरे महात्मा ज्योतिबा फुले प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आज इथं गरिबांना घरकुल आणि गरिबांना न्याय मिळावा यासाठी जे आंदोलन झालं, या आंदोलनाचा उद्देश एवढाच आहे की काय होतं, सरकारनी किंवा पुढाऱ्यांच्या धनदांडक्या लोकांनाच घरकुलं भेटतात, त्यांनाच गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत त्यांचा फायदा भेटतो, सर्वसामान्य लोकांपर्यंत काही पोहोचू नये अशी व्यवस्था हे पुढारी लोक करतात. तर ते बंद झालं पाहिजे आणि खरंच ज्याला गरज आहे त्याला खरं घरकुल भेटलं पाहिजे, कारण की गरिबी काय जात पाहून येत नाही. आज प्रत्येक समाजामध्ये गरीब लोक आहेत, त्या गरिबांना घरकुल मिळालं पाहिजे. प्रत्येक समाजामध्ये जे अपंग लोक आहे त्यांना सुद्धा घरकुल मिळालं पाहिजे आणि हे मिळावं यासाठी आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं श आदरणीय शरद भाऊ शिंदे, आमचे पक्षाचे संस्थापक असणारे बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली यांच्या आदेशाने आम्ही इथं आंदोलन केलं. गव्हर्नमेंटने एकच ध्यानात घ्यावं का निश्चितपणे त्यांना चांगल्याच पद्धतीचा न्याय मिळावा, नाही तर मग आम्ही वेगळ्या पद्धतीचं आंदोलन केलं जाईल.
आमचे प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष शरदभाऊ शिंदे यांनी आज अपंगांना पाच टक्के निधी, घरकुल योजना आणि इतर समाजातील लोकांना घरकुल मिळावं यासाठी जे मार्गदर्शन केलं हे उत्कृष्ट पद्धतीने केलेलं आहे. तरी इथून पुढेही आम्हाला शरद भाऊंनी जे आज घरकुलाच्या बाबतीत, प निधीच्या बाबतीत आणि ग्रामपंचायती आम्हाला निधी देत नाही ते शरदभाऊ शिंदेच्या मार्फत आता इथून पुढे भेटेल अशी मी विनंती करतो.
आज प्रहार जनशक्ती पक्ष सिन्नर तालुक्याच्या वतीने थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबाजी फुले यांच्या पुतळ्याजवळ चटणी भाकर आंदोलन करण्यात आलं आहे. आंदोलन करण्याचा उद्देश असा का आमचे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी अपंगांना विनाअट आता घरकुल योजना ज्या मंजूर केल्या आहेत, परंतु आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये ना अपंगांना घरकुल मिळतं, ना आदिवासींना मिळतंय, ना ओबीसी मध्ये गरिबांना भेटतंय, ना दलिताला भेटतंय, ना जनरलमध्ये गरिबाला सुद्धा भेटतंय.
घरकुल कोणाला भेटतंय? प्रत्येक गावातील ग्रामपंचायतीमध्ये ज्यांची सत्ता आहेत, त्यांच्या त्यांच्या पुढे पुढे करणारे त्यांचे जे लोक आहेत त्यांना घरकुल भेटतंय. आणि घरकुल कोणाला? ज्याच्या दारापुढे दोन दोन ट्रका उभ्या आहेत, ज्याच्या दारापुढे ट्रॅक्टर उभे आहेत, ज्याच्या दा ज्याला पन्नास बिघे जमीन आहेत, ज्याच्या पुढं आलिशान गाड्या उभ्या आहेत दारापुढं, त्यांना घरकुल भेटत आहेत. आम्ही त्याचा निषेध करत आहेत. घरकुल हे गरीबाला मिळालं पाहिजे. अहो, परमेश्वराने अपंगाला हातपाय दिले नाही, आपल्याला तरी हातपाय दिले. रस्त्याने जाता येता माणूस गरीब अपंगाला मदत करून पुण्य कमवतो. आणि इथं आमचे हे सत्ताधारी आणि अधिकारी अपंग गेल्या वर्षापासून खेटा घालताय, तरी सुद्धा त्यांना घरकुल मिळत नाही. कुठं फेडाले हे पाप? आमचा सवाल आहे सिन्नर तालुक्यातील सत्ताधारी लोकांना, पुढारी असो, आमदार असो, झडपी सदस्य असो, पंचायत समिती सदस्य असो किंवा सरपंच असो, कुठल्याही पक्षाचा पुढारी असो, यांनी अपंगाला छळू नये. अपंगाला चालता येत नाही, तो तुमच्या पंचायत समितीमध्ये खेटा घालतोय, तो तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये खेटा घालतोय. आम्ही मागे छत्री आंदोलन केलं होतं साहेब, तरी सुद्धा अजून अपंगांना घरं मिळाली नाही. का मिळत नाही हा आमचा सवाल आहे. त्याचबरोबर दलितांना घरं मिळाली पाहिजे, आदिवासींना घरं मिळाली पाहिजे. ओबीसी समाजामध्ये म्हणजे अठरा पगड समाज आहेत, त्याच्यामध्ये जो गरीब आहे त्याला घर घरकुल भेटलं पाहिजे. जनरलमध्ये जो बी जनरल जनरलमध्ये जरी असेल पण तो जर गौंड्याच्या हाताखाली काम करतोय तर त्याला घरकुलाची गरज आहे. मग त्याला घरकुल का मिळत नाही? घरकुल कोणाला भेटतो? ज्याच्या दारापुढे ट्रक आणि ट्रॅक्टर आहे त्याला. वा रे न्याय, कुठून आली ही पद्धत? म्हणून आज आम्ही गरीबाला घरामध्ये खायला चटणीची भाकर सुद्धा भेटत नाही, म्हणून आम्ही आज चटणी भाकर घेऊन आमची भावना शासनापर्यंत पोहोचली पाहिजे, आमची तळमळ पोहोचली पाहिजे, यांना लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे का आज आम्ही हातामध्ये चटणी भाकर घेऊन इथं आंदोलन करत आहेत.